गणपती बाप्पा मोरया.
त्यातला लांब झाला जवळ.
शिमगोत्सव, शिमगोत्सवाच्या सुरुवातीच्या आधी काही विधी आपण पाहतोय.
बारा पाच सतरा मांडाच्या
देवाला श्रीफळ ठेवून
वर्षात तुका आठवण नाही.
त्याला सांग सर्व वादन साहित्य ठेवलेले आहेत आणि त्यांना गंधपुष्प घालून त्यांची पूजा केली जाते आणि त्यानंतर त्यांचं वादन केलं.
तेका पान ठेव आणि तेका ठेव गोटणीवरच्या म्हणजे कडक ठेव.
बाबा देवाचा आकार विरमा समर्थ मांडाचा ते गोटणीचा खालवर माऱ्यात बारा पाच सतरा माझ्या समर्थ माझ्या समर्थ याच मांडाचं पान ठेवतो माझ्या समर्थ होळीचा तर तो आज करून घे. ठेवला गोटणीच्या ठेवला, आडीच्या ठेवला, ठेवला माझ्या समर्थ.
अशा प्रकारे देवांना, मानकऱ्यांना त्यांची आठवण करून त्यांना गाराणं करून आपण ह्या उत्सवाला सुरुवात करणार आहोत. संगीत साहित्य इथे ठेवलेलं आहे.
थांब ना जरा दोन मिनिटं थांब.
संगीत वाद्य, झांज, टाळ, या टिपऱ्या, पकवाज, डफ,
बारीक कर मग घेऊया. थांब जरा दोन मिनिटं थांब.
खुळखुळा, घुंगरू आणि साडी अशा प्रकारचं हे वाद्य आणि समई गंधपुष्प वाहून त्यांच्या सुरुवात केली जाते या उत्सवाला.
घुंगरू साडे जर ये म्हणून सांगतो खाली ठेव. ऐका दे ऐका दे का कोणाको काय होते असा.
माझ्याकडे देत होते मी.
चला आम्ही
तुम्ही गेलो
कडे चिपळी दे उचलून.
हे बघा,
पाच देतोय.
पाच दिवस पाच दिवस झाला तर आज संत असता पाच दिवस.
गावचे जे गावकर आहेत ते सर्वांना प्रत्येकाला एक एक वाद्य देत आहेत.
हा, पाच दिवस. हे पोरग्यांकडे चिपळी आधी पोरग्याकडे ओमक्या की.
ओमकार धर घे ते कोण गेलं?
नाही करता.
हा
आमच्या डोळ्यावर पडले.
तर नमस्कार दादा.
हा नमस्कार.
आपल्यासोबत सुनील दादा आहे आणि त्याच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की आपला जो शिमग्याचा कार्यक्रम आहे, शिमग्याचा जो महोत्सव आहे तो कसा असतो, किती दिवसांचा असतो आणि त्याची सुरुवात कधी होते आणि कसा असतो कार्यक्रम एकंदर. तर दादा काय सांगशील, म्हणजे आज सुरुवात झाली एका अर्थाने?
हा, होळीच्या अगोदर दोन दिवस इथे मांडावर पान ठेवतो आपण.
हां.
हां.
त्यानंतर मग होळी दिवशी संध्याकाळी होळी उभी करतो तिथे खाली होळीच्या ठिकाणी.
हां. ओके.
त्यानंतर पाच दिवस कार्यक्रम चालतो. पाचव्या दिवशी गावचं निशाण येतं, महमदवाडीतलं निशाण येतं आणि त्या दिवशी निशाण येऊन गेल्यानंतर रात्री महमदवाडीचं निशाण आल्यानंतर मग होळीकडे तिथे
हां. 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 हां.
शिमगा संपतो ते आपला. मग एक टिपरे वगैरे आपण असतो ते तिथे जाळतो असं.
हां, म्हणजे आत्ता आज आपण अ, काय केलं इथे, म्हणजे अ, जे आपण पान ठेवणं म्हणतो, तर अ, आपण ते देवांना सांगणं केलं, पानं ठेवली आणि श्रीफळ.
हां हां देवांना सांगणं केलं, जे सामान आहे आता प डफ वगैरे आहेत त्याच्या सगळ्यांची पूजा केली, देवांना सांगणं केलं.
हां. जी वाद्य सर्व आपण वापरतो याच्यामध्ये, संगीताची साधने ती आपण ठेवतो आणि एक साडी ठेवली जाते.
हां, त्या त्याची पूजा करतात. हो, साडी ठेवली जाते.
बरोबर.
म्हणजे
आणि सांगणं करून मध्ये आपण, हां, म्हणजे सामुदायिक नृत्य असतं ते आपलं, म्हणजे आता जे घाय म्हणतो ना, तर मग आपलं पुरं कणकवलीमध्ये इथे म्हणजे
पुढचा कार्यक्रम सुरू करतो आपण ते. हां, ते आपल्याकडे घाई म्हणतो त्याला आपण. नाही, फक्त आपल्या इथे आपल्या इथे फक्त महमदवाडी आणि आपले घोलाणवाडी
आणि आपलं बाकी नाही.
बाकी
दोन्ही ठिकाणी हा काय खेळ होतो, बाकी कुठेही होत नाही.
बाकी कुठेही होत नाही, पूर्ण कणकवली कुडाळ म्हणजे असं काय नाही.
कुठेही नाही. हा खेळ तुम्हाला कुठे कुठेही बघायला मिळणार नाही बाकी.
म्हणजे हा घाई जो प्रकार आहे म्हणतात त्याला तो.
हां, घाई प्रकार आहे. हां
हां, म्हणजे एक तरी सा एकंदर किती वर्ष झाली असेल तरी आपण हा तुम्ही तुमच्या माहितीप्रमाणे?
आम आम्हाला आता का साठ पासष्ट झाली.
आमच्या माहितीप्रमाणे आता ते यांचे स म्हणजे पूर्वजांपासून, म्हणजे आमच्या आजोबा पंजोबापासून हे सगळं चाललेलं आहे ते.
हां, हां, हां. हां. ओके. छान.
दीडशे
त्यांचं ते ते
तर
दोनशे वर्षाची हा
हो, सुरुवातीपासूनच सगळं असं हे आहे.
हां.
दीडशे दोनशे वर्षापासून चालू आहे. म्हणजे
ओके. एकंदर म्हणजे पूर्वजांपासून चालत आलेला हा नृत्य प्रकार आहे, म्हणजे इतर ठिकाणी बघता येणार नाही म्हणजे.
हां, पूर्वजांपासून चालू आहे. हां, नृत्य प्रकार आहे. हां, बाकी कुठेही तुम्हाला मिळणार नाही खेळ.
हां, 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 हां. ठीक आहे. मग हा आता मग किती दिवस आपण हे इथे?
इथे आज आणि उद्या दोन दिवस आणि मग परवा होळीपासून मग
हां.
मग खाली घेऊ
होळीच्या इथे होळीच्या ठिकाणी
ओके. मग दोन दिवस नेहमी दोन दिवस आधी असतो की काय? अ,
पाच दिवसपर्यंत. सुरुवातीला ज्यावेळी माणसं भरपूर वगैरे होती, इथली शेतकरी वगैरे भरपूर होते, त्यावेळी ते
हां.
पंधरा दिवस असायचं.
अगोदर पाच दिवस चालू असायचा इथे खेळ.
पाच दिवस. हां.
आता लोक कामधंद्यात असतात, त्यामुळे शॉर्टली म्हणजे दोन दिवस अगोदर हे करतात ते.
बरोबर. दोन दिवसाआधी आपण इथे करतो आणि त्यानंतर मग अ, हां, म्हणजे होलिका पौर्णिमा ज्या दिवशी असते त्या दिवशी आपण होळीच्या इथे करतो.
हां, चालू करतो आणि नंतर मग होळीच्या ठिकाणी खाली. हां, होलिका पौर्णिमा होळीच्या हां तिथे कर.
मग तिथून पाच दिवस पुढे तो
हां,
हां, तिथे खेळतो आपण.
चालवला जातो.
हां
मग आपल्याकडे होळीच्या इथे निशाण येतं, गावचं निशाण येतं, असं काय?
हां, पाचव्या दिवशी निशाण येते ते.
पाचव्या दिवशी निशाण येतं आणि घरोघरी मग कधी फिरतं ते?
होळीच्या पाचव्या दिवशी निशाण येते ते.
त्याच पाचव्या दिवशी.
त्याच दिवशी, पाचव्या दिवशीच.
पाचव्या दिवशीच. हां.
हो, प्रत्येकाच्या घरोघरी.
हां, पाचव्या दिवशी धूळ असते.
मग त्यांच्यासोबत आपण अ, म्हणजे हा जो नृत्य प्रकार आहे, म्हणजे जो आपण अ, तो
ते गावचं निशाण असते त्याच्याबरोबर हा काही नृत्यप्रकार होत नाही, पण ते महमदवाडीचं निशाण आहे आपलं,
हां.
ते दुपारी होते ते चार वाजता.
ते संध्याकाळी येतात तिथे चार वाजता.
हां.
त्यानंतर मग इथे प्रत्येकाच्या घरी जाऊन ते हा नृत्य प्रकार होतो
ओके. ठीक आहे, चालेल. अ, आपण हा पूर्ण सोहळा बघणार आहोत, सोबतच आहोत. तरी आत्ता जी माहिती द्या त्याबद्दल धन्यवाद. पाहूया आपण आता कसा पुढचा खेळ होतोय, कसा उत्सव होतोय.
हां,
Thank you, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
सोन्याने होईल रे बा नागबंधू तो नागबंधू कस्तुरी लल्लाट रबा चंदनाची उटी चंदनाची उटी लल्लाट रबा चंदना हे चंदनाची उटी चंदनाची उटी आहे की तू मुरडैया बानरडैया भोवैया मुरडैया भोवैया की तू चौवैया रबा मुरडैया आ मुरडैया आय मुरडैया भोवैया मुरडैया भोवैया आ नवरात्री चैतन्य रे बा नमन करू राती चैतन्य रे बा नमन करू ए नमन करू नमन करू आता सद्गुरुनाथ गणनाथा सद्गुरुनाथ गणनाथा हे सद्गुरुनाथ गणनाथा सद्गुरुनाथ गणनाथा चरणावरी माता ठेवोनिया आ ठेवोनिया सकळ गड्याणू.
एका दिवशी किमान पाच गाय मारल्या जातात आणि एक गीत आणि त्यानंतर एक गाय मारली जाते.
प्रत्येक घाईला वेगवेगळी नावं आहेत, तर त्यामुळे सोबतच राहा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक घाईचं नाव जाणून घेणार आहोत आणि किती प्रकारच्या घाय आहेत आणि या गावकऱ्यांना माहिती आहेत ते पण आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे सोबतच राहा.
आता तसेच उभे राहा, नाही तर होळीकडे मग यवारे म्हण. प्रथम सूर्य उगवला, प्रथम सूर्य उगवला, सूर्या नमस्कार केला. हे सूर्या नमस्कार केला, सूर्या नमस्कार केला. हा डावे हात हात गाजी गा, डावे हात हात गाजी, उजवे हाती फुलपत्री.
ए उजवे हाती फुलपत्री, उजवे हाती फुलपत्री. आ गेलो शिवाच्या देवळा, गेलो शिवाच्या देवळा, भरणी पूजा मांडली. ए भरणी पूजा मांडली, भरणी पूजा मांडली. आ शुभ शंकरा देवा, शुभ शंकरा देवा, प्रसन्न होगा मजला. ए प्रसन्न होगा मजला, प्रसन्न होगा मजला. अली धनुष्याला यौकन उचली धनुष्याला, सीता देईन सय्याला. हो सीता देईन सय्याला, सीता देईन सय्याला. उठला बडिया रावण गा, उठला बडिया रावण, दहा शिरा वीस भुजा. ए दहा शिरा वीस भुजा, दहा शिरा वीस भुजा. धनुष्य हात घातील गा, धनुष्य हात घातिले, धनुष्याले उरावरी. ए धनुष्याले उरावरी, धनुष्याले उरावरी. ए रावण स्मरे श्री हरी, रावण स्मरे श्री हरी. ए उठले रघुनाथ गडे, हो उठले रघुनाथ गडे, चरणी उडविले मेढे. हो चरणी उडविले मेढे, चरणी उडविले मेढे. उठली जानकी माता, उठली जानकी माता, माळ वाहिली रघुनाथा. हे माळ वाहिली रघुनाथा, माळ वाहिली रघुनाथा.
यातून निघाली रावण गा, यातून निघाली रावणी, लागली सद्गुरु चरणी. हो लागली सद्गुरु चरणी, लागली सद्गुरु चरणी. जुनाया हा अशी शाप पायात बांधा खाली. तुझे माझे अंगणी, तुझे माझे अंगणी, तोय चापा लाविला. तुझे माझे अंगणी, तुझे माझे अंगणी, तो चापा हे सो चापा लाविला, सोन चापा लाविला.
पाणी घाल घालो न गा, पाणी घाल घालोनी चापा भरासी आणीला.
पाणी घाल घालो निगा, पाणी घाल घालोनी चापा भरासी आणीला.
ए चापा भरासी आणीला, चापा भरासी आणीला. त्याच्या कळिया तोडोनी, त्याच्या कळिया तोडोनी बाय माझे हार गुंपाया. ए बाय माझे हार गुंपाया, बाय माझे हार गुंपाया. ए सकाळ गड्या आणू चौगाय भाऊ, तू बस चौगाय वा- धरू नये. भैया वाजवा, उचला उच उचलान थाप बसा कोई. चौगाय चौगाय चौगाय.
बघा, असा रंग चढत जातो नंतर नंतर हळूहळू, अं, घाई जोरदार होत जाते आणि मजा येते.
रंगना पहिले नमन आय रंगना, पहिले नमन आय रंगना, रंगना नमन आय रंगना नमन माझे गा, आय रंगना नमन माझे. दुसरे नमन दुर्योधना, तिसरे नमन दुर्योधना, दुर्यो दुर्योधना नमन माझे गा, दुर्योधना नमन माझे. तिसरे नमन त्रिभुवना, तिसरे नमन त्रिभुवना, त्रिभुवना नमन माझे गा, त्रिभुवना नमन माझे. ए चौथे नमन चौयोगना, चौथे नमन चौयोगना, ए चौथे नमन चौयोगना, चौथे नमन चौयोगना, चौयोगना नमन माझे गा, चौयोगना नमन माझे. ए पाचवे नमन पाच पांडवाना, पाचवे नमन पाच पांडवाना, ए पाच पांडवाला नमन माझे गा, पाच पांडवाला नमन माझे. ए सहावे नमन सादर्शना, सहावे नमन सादर्शना, सादर्शना नमन माझे गा, सादर्शना नमन माझे. ए सातवे नमन साती अवसरा, सातवे नमन साती अवसरा, साती अवसरा नमन माझे गा, साती अवसरा नमन माझे. आठवे नमन आठपट भैरी, आठवे नमन आठपट भैरी, ए आठपट भैरी नमन माझे गा, आठपट भैरी नमन माझे. ए नवे नमन नवलत कुळा, नवे नमन नवलत कुळा, नवलत कुळा नमन माझे गा, नवलत कुळा नमन माझे. ए दहावे नमन दशा शिरावला, दहावे नमन दशा शिरावला, आ दशा शिरावला नमन माझे गा, दशा शिरावला नमन माझे. ए अकरावे नमन हिराली मते, अकरावे नमन हिराली मते, ए हिराली मता गा अंजनीच्या सुता, हिरा मता गा अंजनीच्या सुता. सीता सीता करता झाली लंका, सीता सीता करिता झाली लंका. लंका आलटून पाहिली पालटून का पाहिली, काही मुख झाली त्या वानरांची. टिपरी मिळाक होई. एक ये दोन मेळ करू नको, एकच मेळ. आता एक गडी चुकलो, एक चुकवल्याने ना आबा बाहेर पडलो. बघ तरी खै बाहेर पडलो तो.
तसंच घरासमोर माटव घातला जातो. माटव म्हणजे जे अंगण असतं त्याला छप्पर घातलं जातं. बांबूंनी एक मेडी म्हणजे खांबे उभारून वरती छप्पर घातलं जातं आणि गवताच्या पेंड्यांनी ते झाकलं जातं. म्हणजे घरासमोर शांत शीतल असं वातावरण निर्माण व्हावं, कारण की पुढचे जे दिवस आहे मार्च एप्रिल वगैरे होळीपासून पुढचे ते गरमीचे दिवस आहे, उन्हाळ्याचे दिवस आहे, तर त्यापासून एका प्रकारचं संरक्षण व्हावं हाच हेतू असावा. आणि हे सक्तीचं असतं, ते पण पुढे आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे पुढील व्हिडिओही तुम्ही पाहावा, जेणेकरून जेवढी माहिती आपल्याला मिळते ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मंडळी, आजच्या दिवसाचा खेळ झालेला आहे एकंदर, आणि आता विश्रांतीची वेळ आहे आणि थोडंसं चहा पाण्याची वेळ आहे. तुम्हीही या चहा पियाला आणि भेटू नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण होळीचं खोड तोडणं आणि ती तिची सजावट, होळीची सजावट कशी उभारली जाते आणि बऱ्याचशा गोष्टी बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्की सोबत राहा आणि पुढचे व्हिडिओ बघा. धन्यवाद, लवकरच भेटू.